चला पिल्लू थांब, तो गाड्या येतात. चल आई ग पडा, उठ लवकर. तुला काय सांगितलंय सार्थक 100 वेळा. चल
काय हे आलं बघा, घ्या त्याला.
ट्रक आली.
तर मी घागर घेते.
हे पोरगा आहे काय झालं लेकरू
बाळा, तो काय तो कोट पिंगाला दे त्याला.
बावाला मोठे का. चालू बघा फडा. आणि ह्याचं बघा किती निम्म्यात आलोय आता. तर थांब थांब म्हणतोय, थांब म्हणतोय, त्याला थांब म्हणा येत नाही. घेऊ का मी घागर? दे आता दे. मुलं थांब म्हणा दादाला. चला जात आता. तू गेला बघा, सावकाश चल. चला फडात गेल्यावर आता आलं बघा फडात. कुठला राणा फड? चला पाणी आणायचं अजून मालकाच्या घरापासून लावून. तू कुठला तोडा आलाय हे वय. चला आलो फडात आता, जाऊ.
काले घुसले का हो पडेल.
काय माहित काय केलंय. हे थांब गोले ग. सगळा फडबीड झाला, जाय तिकडंच पुढं.
तिकडे जा तुला मान.
दाजीने काम लावलं तेवढं बघ आता. सावकाश ओरडाय. चल मामीला बोलव, मामीला त्या शेड मध्ये जा. चला पत्र्याच्या पाऊस आलाय. मामी मामाला पण बोलव.
या म्हणा जाऊया. चला विजा मारायला जातो पत्र्याच्या शेडला. ए चला जाऊ, चला पत्र्याच्या शेडला जा.
कुठं?
चला ए चल गोल्या, तिथली पिशवी आणा जाऊ आपली. जा भाकरीची पिशवी आणा जाऊ. जरा तुझा तुझा नाचू नकोस तू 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 उठ. ती गोल्या गेलं बघ, त्याला उचलत नाही. चला पाऊस आलाय लय मोठा, तोडायचं आज राहिलं इथंच, गरजा लागलं या गोल्या भ्यायला. तर चला आता जाऊन शेडला बसतो. पाऊस यायला आलाय मोठा, अन्ना तोडायला तिकडं. मामा गेल्यात टोळीवर तिकडं कोपटावर, कपडे भिजतात कपडे काढायला. तर चला जाऊन बसतो. आज काय होते तोडाच काय माहित. पावसाला असा. पिलो कुठे गेलं बाळ?
<laughs> सर ऐकलं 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 फक्त.
पिलो
<laughs>
येणं मामाला ओरड, येणं मामाला पाऊस आला पाऊस.
पाऊस आला. मामा मामा म्हणा, मामा म्हणा, मामा हळे मार मामाला. इकडे निसटलं रे. सर. की.